ऊन, वारा, थंडी आणि पावसाची तमा न बाळगता देशाच्या सीमेवर सदैव पहारा देणाऱ्या सैनिकांमुळे देशातील नागरिक सुरक्षित जीवन जगत आहे. तसेच स्वतःची व कुटुंबाची पर्वा न करता देशवासियांचे रक्षण करणाऱ्या सैनिकांचे अनंत उपकार आपल्यावर आहेत, असे प्रतिपादन नूतन कन्या विद्यालय व तथा कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या सीमा चित्रिव यांनी केले. नूतन कन्या विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय येथे आयोजित धागा शौर्य का, राखी अभिमान की या उपक्रमाअंतर्गत सैनिकांना संदेशरूपी पत्र व राखी कार्यक्रमात मार्गदर्शन करताना बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते विलास केजरकर होते. प्रमुख पाहुणे म्हणून नूतन कन्या महाविद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या सीमा चित्रिव, उपमुख्याध्यापक नीलू तिडके, पर्यवेक्षक कैलास कुरुंजेकर, सुरेखा ढुमरे उपस्थित होते. यावेळी भारत स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त तसेच सैनिकांसाठी पत्ररूपी संदेश व रक्षाबंधनाच्या शुभपर्वावर विविध क्रांतिगीत विभा नानोटी व श्रद्धा रामेकर यांनी सादर केले. देशाच्या सुरक्षिततेसाठी कार्य करणाऱ्या सैनिकांप्रमाणे जिल्ह्यातील नागरिकांनी ग्रामीण व शहराच्या सुरक्षिततेसोबत स्वच्छतेसाठी सजग राहावे व राष्ट्रविकासाकरिता योगदान द्यावे, असे मत सामाजिक कार्यकर्ते विलास केजरकर यांनी व्यक्त केले. भारतीय सीमेवर सैनिक सदैव तैनात असल्याने कुठलाही सण उत्सवाला घरी येत नाही. म्हणून नूतन कन्या विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयातील NCC cadet, हरित सेना, स्काउट गाईड व विद्यार्थ्यांनी राख्या स्वतः तयार करून संदेश पत्र लिहून सैनिकांना पाठवण्याचा अभिनव उपक्रम सामाजिक कार्यकर्ते विलास केजरकर यांच्या प्रेरणेतून 5 वर्षापासून राबविण्यात येत आहे. हे विशेष कार्यक्रमाचे संचालन व आभार प्रदर्शन NCC officer Rashmi Moharkar यांनी केले.
धागा शौर्य का, राखी अभिमान की या उपक्रमाअंतर्गत आम्ही दरवर्षी सीमेवरील सैनिकांना राख्या आणि प्रेमाचा संदेश पाठवित असतो. आपल्या देशामध्ये विविध सण आणि उत्सव नेहमीच होत असतात, पण सीमेवरील सैनिकांना किंवा जवानांना कुठलेही सण नाही किंवा कुठलाही उत्सव नाही किंवा कुठलाही समारंभ नाही. या उपक्रमाअंतर्गत आम्ही दरवर्षी विद्यार्थिनी, आमच्या शाळेच्या पूर्ण विद्यार्थिनी, NCC विभाग, स्काउट गाईड आणि स्काउट विभाग तसेच हरित सेना विभाग या उपक्रमातून दरवर्षी सैनिकांना राख्या पाठवत असतात आणि प्रेमाचा संदेशसुद्धा देत असतात की जेणेकरून एक आदराची भावना आमच्यामध्ये निर्माण होते आणि हा उपक्रम आम्ही मागील 5 वर्षापासून करीत आहोत.
आपल्या भारतात विविध सण उत्सव घरोघरी साजरे होतात, पण सीमेवर देशाच्या सुरक्षेसाठी म्हणजेच पर्यायाने आपल्याही सुरक्षेसाठी लढणाऱ्या या शूरवीर जवानांना, सैनिकांना मात्र कुठलाही सण नाही की समारंभ नाही. केवळ देशाची सुरक्षा हेच ध्येय ते सीमेवर कुठल्याही कठीण परिस्थितीत जीवन जगत असतात याची अनेकांना कल्पना नसते. आपल्या घरापासून, आई वडील, पत्नी, मुले व नातेवाईकांपासून अगदी दूर असतात. त्यांच्यासाठी आम्ही कृतज्ञतापूर्वक, प्रेमपूर्वक ह्या राख्या पाठवित आहोत. ही राखी म्हणजे केवळ रेशीम धागा नाही, तर यापासून त्यांना लढण्यासाठी एक वेगळी शक्ती मिळेल. म्हणूनच आम्ही या सर्व आर्मी अंकलसाठी आदराने राखी पाठवित आहोत. दरवर्षी आम्ही तुमच्यासाठी राखी पाठवत असतो, मात्र 2 वर्ष कोरोनामुळे आम्हाला पाठवता आले नाही, याचा खूप खंत आहे. मात्र यावर्षी अतिशय आनंद होत आहे. तुम्ही आमच्या राख्यांचा मनपूर्वक स्वीकार करावा. आमच्या राख्या नक्कीच तुमचे मनगट सजवतील. तुमच्या सगळ्यांच्या शुभकामना तुमच्या पाठीशी आहेत. तुमच्या कुटुंबियांप्रती आम्हाला प्रेम आणि आदर आहे. तुमच्या दीर्घायुष्यासाठी, निरोगी आयुष्यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना. देश you army uncle. धन्यवाद.
राखी अभिमान की धागा शौर्य का इस रक्षाबंधन के उत्सव में हम सीमा पर लड़ने वाले देश के रक्षक के प्रति आभार व्यक्त करते हैं और मैं यही सदिच्छा व्यक्त करती हूँ कि वीर जवानों ने हमारी राखी और पत्र का स्वीकार करना यही इच्छा है और मेरे सभी भाइयों को रक्षाबंधन की बहुत बहुत बधाई। धन्यवाद।
प्रवीण भोंदे, विदर्भ न्यूज, भंडारा.